ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
साईनाथ दूध उत्पादकांतर्फे तुळशीदास मेंगणे यांचा गौरवपूर्ण सत्कार. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथील होतकुरू खेळाडू तुळशीदास अरुण मेंगणे यांनी नाशिक येथे झालेल्या शालेय वेटलिफ्टिंग स्पर्धेत उत्कृष्ट कामगिरी करत 98 किलो वजन गटात प्रथम क्रमांक प्राप्त करीत सुवर्ण पदक पटकावले.
नाशिक जिल्ह्यातील मनमाड येथे क्रीडा व युवक सेना संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे अंतर्गत घेण्यात आलेल्या राज्यस्तरीय शालेय वेटलिफ्टिंग स्पर्धेमुळे तुळशीदास वरुण मेंगणे यांनी प्रथम क्रमांक मिळवत सुवर्णपदक पटकावलं. त्याची इटानगर येथे होणाऱ्या शालेय वेटलिफ्टिंग स्पर्धेसाठी निवड झाली आहे. या यशामुळे तारदाळ गावासह संपूर्ण जिल्ह्यात अभिमानाची भर पडली आहे. तुळशीदास हा इचलकरंजी येथील बालाजी माध्यमिक विद्यालयात इयत्ता 10वीचा विद्यार्थी असून शिक्षणाबरोबर क्रीडा क्षेत्रातही तो तितक्याच मेहनतीने काम करतो. त्याच्या या यशामागे प्रशिक्षक उत्तम मेंगणे यांचे मार्गदर्शन आणि कुटुंबियांचे सातत्यपूर्ण प्रोत्साहन महत्त्वाचे ठरले आहे. या उल्लेखनीय कामगिरीबद्दल साईनाथ दूध उत्पादक संघ तारदाळ यांच्या वतीनं त्यांचा गौरवपूर्ण सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना मान्यवरांनी तुळशीदासच्या मेहनतीचे कौतुक करत राष्ट्रीय स्पर्धेतही तो नक्कीच चमकदार कामगिरी करून गावचं नाव उज्ज्वल करेल असा विश्वास व्यक्त केला. तुळशीदासच्या या यशामुळे तरुण खेळाडूंना प्रेरणा मिळाली आहे. या सत्कार प्रसंगी विकास भगत, बाबासू महाजन, दत्तात्रेय जाधव, संदीप खोत, संतोष लोहार, विशाल खोबरे यांच्यासह दूध उत्पादक व ग्रामस्थ उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी बसकोंडा कडेमणी, तारदाळ.